shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा या वर्षी 13 फेब्रुवारी म्हणजेच गुरुवारी आली आहे गुरुप्रतिपदा. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी आणि त्या तिथींवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रतवैकल्य आणि त्याचे महात्म्य विशिष्ट पूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रत, सण तसेच काही तिथी विशेषतः साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वद्य प्रतिपदा. या दिवशी गुरुप्रतिपदा असते. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंश अवतार झाले. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यागमन केले होते. श्री गुरु प्रतिपदा हा खूप विशिष्टपूर्ण उत्सव आहे. याच पुण्य पावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशिष्ट पुण्यतिथी असून सर्वच गुरुसंप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. तसेच निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या. गुरुप्रतिपदा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी नरसिंह सरस्वती महाराजांची पूजाही केली जाते. आता तुमच्याकडे त्यांचा फोटो नसेल तर तुम्ही दत्तगुरूंची पूजा करू शकतात किंवा अगदी तुम्ही स्वामी महाराजांची पूजा केली तरीही चालणार आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालणार आहे, पण फक्त या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला स्वामी महाराजांचं, दत्तगुरूंचं आणि नरसिंह सरस्वती महाराजांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. या दिवशी शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. तुमच्या देवघरामध्ये श्री स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्री नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना या दिवशी आवर्जून धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि आवर्जून पिवळी फुलंही अर्पण करायची. ही पिवळी फुलं अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून ही पिवळी फुलं जी आहेत ती आपल्याला अर्पण करायची. तसेच या दिवशी विशिष्ट नैवेद्यसुद्धा स्वामी महाराजांना दाखवला जातो. जसं की स्वामी महाराजांना बेसनचा लाडूचा नैवेद्य दाखवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तसेच वरण भात आणि घेवड्याच्या भाजीचा सुद्धा नैवेद्य हा दाखवला जातो. जर तुमच्या इथे स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल किंवा दत्तगुरूंचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे जा. जाताना तिथे पिवळी फुलं घेऊन जा, नारळ घेऊन जा, तसेच नैवेद्यसुद्धा आवर्जून तुम्हाला घेऊन जायचं आहे.
तसेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील 51वा आणि 52वा अध्याय जो आहे तो पठण किंवा श्रवण करायचा आहे. या अध्यायाचं पठण किंवा श्रवण केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तसेच आपल्यावर स्वामी महाराजांनी दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते.
साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. तसेच औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केल्याने
अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाला 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा गुरुप्रतिपदेच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं. तसेच एक वाटीमध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला थोडीशी साखर घेऊन जायची आहे आणि एक तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा. तर तुम्ही कणकेपासून हा दिवा तयार करू शकतात किंवा अगदी मातीच्या पंतीमध्ये हा दिवा घेतला तरीही चालणार आहे. आता औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा. त्याचबरोबर औदुंबर वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची. तसेच जे आपण जल घेऊन गेलेले होते ते जलसुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करून घ्यायचं. तसेच जे गाईचं कच्चं दूधमध्ये आपण चिमूटभर हळद टाकून घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं. तसेच जे आपण साखर घेऊन गेलेले होते ती तिथे आपल्याला खाली ठेवायचे, कारण औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंग्या असतात आणि ही साखर जी त्या मुंग्या खातात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या आहेत.
मौनी अमावास्येच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे.
11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाच्या खाली जी माती असते ती मातीने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा.
ही कुत्र्याची सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
त्यानंतर आपल्याला दोन्ही हाताने औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आहे, डोकं टेकायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची.
ह्याकरता आपल्याला एक ताजी चपाती जी आहे ती तयार करायची. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक छानशी चपाती तयार करून घ्यायची.
तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा इतरही तुमची मनातली कोणती इच्छा असेल ती अगदी मनाने तुम्हाला मनोभावे दत्तगुरू महाराजांना बोलायची आहे.
त्यावर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. तसेच चिमूटभर आपल्याला पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. तसेच एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आणि अशी ही गोड चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
जेव्हा आपण कुत्र्याला ही चपाती खायला देणार आहे त्यावेळेस आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची.
तसेच गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही औदुंबर वृक्षाखाली जर गुरुचरित्रातील 11वा अध्याय पठण केला किंवा श्रवण केला तर मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच तिथेच उभे राहून आपल्याला 21 वेळा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. अत्यंत उच्च कोटीची ही सेवा.
तसेच 108 वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप सुद्धा करायचे.
ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होईल.
जेवढ्या जास्त सेवा तुम्हाला या दिवशी करता येतील तेवढ्या आवर्जून तुम्हाला सेवा ह्या करायच्या आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गुरुदेव पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.